Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. पाबळ शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक पाच महिन्यांपूर्वी होऊन अध्यक्षपदाची निवड झाली. मात्र अध्यक्षपदाच्या निवडीवरून निर्माण झालेला वाद शमला असं वाटत असताना मतमोजणीत गडबड झाल्याचा आरोप माहिती अधिकारात मिळालेल्या सत्यप्रतीतून सिद्ध होत असल्याचा आरोप विरोधी पॅनलचे उमेदवार योगेश चौधरी यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला असून सभासद ग्रामस्थ आणि धर्मदाय खात्यानं याची त्वरित दखल घ्यावी अशी मागणी चौधरी यांनी केली आहे.
आणि मलाही माझं थोडंसं मत मांडावं असं वाटलं. शिक्षण प्रसारक मंडळ पाबळ हे जे काही इलेक्शन झालं हे खूप बेकायदेशीररित्या खूप मनमानी पद्धतीने सगळ्या गोष्टी राबवण्यात आल्या. याची मी थोडीशी पहिली पा पार्श्वभूमी सांगतो की याच्या अगोदरचे अध्यक्ष जे काही भगवान घोडेकर होते आणि ह्या याच्या त्यांच्याबरोबर काम करणारे खजिनदार यांच्या ह्या कमिटीमध्ये खूप लेवलचा भ्रष्टाचार झाला आणि त्या भ्रष्टाचाराचा खूप काही लोकांना लाभ झाला. त्यामुळे हे लाभार्थी सगळे एकत्र आले आणि या एकत्र आल्याने हे जे काही इलेक्शन इलेक्शन पारदर्शकपणे व्हायला पाहिजे होतं ते पारदर्शकपणे ते राबवलं गेलं नाही. त्याच्यामध्ये जे काही मतदान झालं, मतदान झाल्यानंतर जी काही मतमोजणी झाली ती मतमोजणी पूर्णपणे बेकायदेशीररित्या राबवली, ते पारदर्शकपणाने झाली नाही. आम्ही त्यांना फेर मतमोजणीचा अर्ज केला. आम्ही रात्री दोन अडीच वाजेपर्यंत थांबलो तिथे, तरी त्यांनी फेर मतमोजणी अजिबात केली नाही. नाही म्हणजे नाही. जे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत त्यांनी फेर मतमोजणी करणार नाही असं आम्हाला रायटिंगमध्ये दिलं. त्याचा पेपर मी पत्रकार मित्रांना देत आहे. दुसरा मुद्दा जो होता ते की त्या दिवशी काही लोकांनी खूप गोंधळ केला, गेटवरती दगड मारले, आरडाओरडा केला. तसं काही जर झालं असतं तर त्याच्यामध्ये गुन्हे दाखल झाले असते, तसंही काही झालेलं नाहीये. आणि आजच का या सगळ्या गोष्टी निदर्शनास आल्या तर कॉलेजच्या काही शिक्षकांकडनं अशी चर्चा आली, ऐकायला आली की जे काय काउंटिंग झालं आणि जे काही एकत्रीकरण तक्ता झाला त्याच्यामध्ये खूप लेवलचा फेरफार झालेला आहे. काय फेरफार झाला याच्यानंतर मी उपाध्यक्षांना विचारलं की नक्की बाबा तू रिझल्ट आणला होता तर तो रिझल्ट पाहायला पा पाहायला द्या आम्हाला. त्याच्यानंतर मी पण तो निकाल आणला तर त्या निकालाचे सगळ्यांचे एकत्रीकरण केलं असता त्याच्यामध्ये एकशे सोळा मतांनी मी स्वतः विजयी झालेलो आहे असं निदर्शनास आलं. त्याच्यानंतर पुन्हा संदेश चौधरी असतील, कोल्हे असतील यांनी तिथं अर्ज केला, प्रसाद चौधरी असतील यांनी एक अर्ज केला की तुमच्याकडे काय आहे त्याची आम्हाला एक सर्टिफाय कॉपी द्या. आणि ही सर्टिफाय कॉपी देण्यासाठी समोरच्या निवडणूक अधिकारी असतील किंवा समोरचे जे स्वतःला निवडून आलेले पदाधिकारी समजतात त्यांच्या काही गोष्टी निदर्शनास आल्या आणि त्याच्यानंतर चिखलफेक यांनी जी घाण लेवलची चालू केलेली आहे ही यांनी कुठेतरी थांबवावी आणि हे सगळं बंद करावे आणि हे पारदर्शकपणे सगळं ह्या सगळ्या गोष्टी चालाव्यात असं एवढंच माझं म्हणणं आहे. मला अध्यक्ष व्हावं किंवा मला अध्यक्ष व्हायचंय आणि मला पद पाहिजे, प्रतिष्ठा पाहिजे याच्यासाठी मी आज भांडत नाहीये. मला फक्त आम्ही जो अजेंडा घेऊन उतरलो होतो की आम्हाला कुठलीही बेकायदेशीर फी जमा करायची नाही, तर मला कुठल्याही माझ्या घराचं कर्ज नील करायचं नाही किंवा मला तिथनं त्या संस्थेतनं काय पैसा मिळवायचा नाही, हा सरळ उद्देश घेऊन आम्ही या इलेक्शनमध्ये उतरलो होतो. पण ठीक आहे, सगळे भ्रष्टाचारी एक एकत्र येऊन एखाद्या चांगल्या माणसाला हरवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण सभासदांनी हरवून दिलं नाही हे त्यांनी दिलेल्या निकालावरनं तरी आम्हाला आज निदर्शनास येत आहे. त्यामुळं माझी सभासदांना आणि धर्मादाय आयुक्तांना एवढीच मागणी आहे की हे जे काही निकाल त्यांनी आम्हाला सर्टिफाय करून दिलेले आहेत हे सर्टिफाय केलेल्या निकालांची पुन्हा चौकशी व्हावी, चौकशी करून याच्यावरती काहीतरी कार्यवाही व्हावी.
मी कुमार तुकाराम बगाटे, शिक्षण प्रसारक मंडळ उपाध्यक्ष. एकवीस एक दोन हजार चोवीस रोजी निवडणूक प्रक्रिया पार पडली. त्यामध्ये तेवीस एक दोन हजार चोवीस रोजी निवडणूक संदर्भात निकालाबाबत कागदपत्रे मागितली, अर्ज केला. त्यानुसार पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी आम्हाला निकाल व काही कागदपत्रे आम्हाला मिळाली. परंतु मी उपाध्यक्षपदाचा उमेदवार असल्याने मी फक्त उपाध्यक्षपदाचे निकालाची बेरीज केली. योगेश चौधरी यांच्या घरी दुःखद घटना घडल्यामुळे सर्व निकालाचा मुद्दा मागे पडला. आज काही लोकांनी पुन्हा निकाल काढल्यावर निकालामध्ये योगेश पोपटराव चौधरी एकशे सोळा मतांनी विजयी असल्याचे निदर्शनास आले. शिक्षण संस्थेत मी उपाध्यक्ष असताना मला कोणत्याही गोष्टी न सांगता, कोणतीही ठराव न घेता मागणी मनमानी कारभार करत आहेत.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी बाबा इनामदार, पाबळ. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.